नमस्कार नमस्कार. कशा आहात आपण सगळे? मी सुषमा कोकणची राणी या माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत करते. आज आपण छानपैकी एक रेसिपी बनवणार आहोत. सर्दीमुळे माझा आवाज थोडं वेगळं येत आहे. काल मला ब्लॉग बनवायला भेटला नाही वेळ, सो आज मी दोन ब्लॉग बनवत आहे. ही रेसिपी आपण बनवत आहोत ती फार मजेशीर रेसिपी आहे. आणि सांगा पाहू हे काय आहेत, आहे का ओळखीचं? ह्या सूर्यफुलाच्या बिया आहेत बरं. आणि ह्याच्यापासून आपण एक मजेदार रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओ न स्किप करता रेसिपी पूर्ण बघा. आणि थंडीमध्ये किंवा तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये ही रेसिपी तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये बनवून खाऊ शकता. खूपच सोपी आणि साधी सोपी रेसिपी आहे. हे मकाणे आहेत, मशरूम, सुकवलेले मशरूम. हे चणे आहेत. चणे म्हणजे जे भाजलेले चणे असतात ना, आपण घेतो खायला दुकानामधून, ते चण्यांचा कूट आहे. हे सफेद तीळ आहेत. सो ह्याच्यापासून आपण एक मस्तपैकी नवीन रेसिपी बनवणार आहोत. आणि ही रेसिपी खरंच खूपच सगळ्यांसाठी फायदेशीर आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. घरी नक्की बनवून बघा. आणि ह्या रेसिपीचा रिझल्टसुद्धा फार छान आहे. म्हणजे खूपच सगळ्याच गोष्टी म्हणजे विटामिन पास भरपूर विटामिन्स आहेत ह्या रेसिपीमध्ये. सो आजचा हा तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ आवडला तर कॉमेंट्स करून मला सगळ्यांनी नक्की सांगा. आता आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करणार आहोत. ह्या ज्या मी सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत त्या पूर्ण नाही यूज करणार आहेत, ह्यातला अर्धा भाग घेणार आहे. आता आपण सध्या हे सगळे पदार्थ छानपैकी घीमध्ये तव्यावरती भाजून घेऊया, त्याच्यानंतर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तवा गरम करायला ठेवून दिलेला आहे, ह्याच्यामध्ये आपण थोडासा घी ॲड करूया. आता हे जे मकाणे आहेत ते छानपैकी भाजून घेऊया आपण. सो स्लो फ्लेमवरती हे मकाणे छान तेला तेलामध्ये किंवा घीमध्ये घीमध्ये घेतलात तर अजून उत्तमच आहे. तेलामध्ये सुद्धा आपण घेऊ शकतो किंवा डालडा तुम्हाला यूज करायचा असेल तर डालडा यूज करू शकता. अदरवाईज काहीच यूज केलं नाही तरीसुद्धा चालेल. फक्त हलके हलके तुम्ही स्लो फ्लेमवरती तव्यावरती गरम करून घेतले तरीसुद्धा चालेल.
गॅसचा फ्लेम आहे तो मीडियम ठेवून द्यायचा आहे. कढईमध्ये वगैरे तुम्ही छानपैकी त्यांना गरम करून घेऊ शकता. छान गरम झालेले आहेत, आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया फटाफट. ह्याच गरम तव्यावरती आपण तीळसुद्धा भाजून घेणार आहोत. तिळामध्ये घी गरम क ॲड करायची काहीच आवश्यकता नाही. ऑलरेडी तव्यालासुद्धा घी लागलेला आहे. तर त्या घीमध्ये सुद्धा व्यवस्थित तीळ भाजले जातात. तीळ थोडे भाजून घेतले तर आपल्याला गॅसचं वगैरे प्रॉब्लेम होत नाही, म्हणून तीळ शक्यतो तुम्ही भाजून घ्या. कच्चे तीळ यूज करू नका. तीळ असे छान वरती उडायला लागले ना की समजा तीळ छान भाजलेले आहेत. सो तीळसुद्धा छान भाजून झालेले आहेत. तर हे आपण सगळे एकत्रच काढून घेऊया. अर्धी वाटी सूर्यफु फुलाच्या बिया यासुद्धा छान भाजून घ्यायच्या आहेत बरं. याच्यामध्ये सुद्धा घी ॲड न करता किंवा ऑइल जे पण काही यूज करणार आहात ते ॲड न करता छान भाजून घ्यायच्या मीडियम फ्लेमवरती. बघा याच्यामध्ये वरून वरून छान अशा ब्राऊन झालेल्या आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि या थंड झाल्यावरती खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊया. खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये सुद्धा घेऊ शकता. जास्त असतील तर मिक्सर यूज करा, नाहीतर खलबत्ताही बेटर आहे. मका आणि तीळ छान आपण भाजून घेतलेले आहेत. या बियासुद्धा भाजून घेतलेल्या आहेत. त्या थोडं थंड होऊन देऊया, गरम आहेत खूप. आणि ही पावडर काही भाजायची गरज नाही, ही फक्त मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची असते. हिचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड करेनच लवकरच. ही खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊया आपण. जास्त न बारीक करता मीडियम बारीक करून घ्यायचा आहे. हे असंही चालेल किंवा ह्याच्यापेक्षा अजून थोडंसं बारीकसुद्धा करू शकतो आपण. आणि हे बघा किती कुडकुड झालेत, हाताने मोडते सहज. हे बघा, आवाज येते बारीक. गॅसवरती आपण कढई गरम करायला ठेवून दिलेली आहे. गॅसचा जो फ्लेम आहे तो मीडियम ठेवायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत एक चम्मच घी.
गूळ, हा गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे, आपल्याला पाक नाही बनवायचा आहे. गूळ मी वनस्पती गूळ घेतलेला आहे आणि चिक्की गूळ वगैरे यूज करू नका, नाहीतर कडक होणार. वनस्पतीच गूळ घ्या किंवा काळा गूळ घ्या तुम्ही. आणि आपण जी ही आज रेसिपी बनवत आहोत ती हाडांसाठी खूपच खूपच म्हणजे खूपच उपयुक्त आहे. आपली हाडंसुद्धा त्याच्याने छान बळकट होतात आणि कोणीही खाऊ शकतो. म्हणजे ह्याच्यामध्ये असं काहीच नाही की तुम्ही ह्या सीझनमध्येच खातलं सॉरी हा पदार्थ खाल्ला पाहिजे, म्हणजे आता थंडी आहे तर. हां, तुम्हाला जर तीळ नको हवे असतील तर तुम्ही ते तीळ स्किप करू शकता, म्हणजे नाही यूज केले तरी काही हरकत नाही. किंवा त्या ठिकाणी तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा यूज करू शकता. शेंगदाणे थोडे भाजून घ्यायचे आणि तसेच बारीक करून घ्यायचे, त्याची जी सालं आहेत ती काढून टाकायची. आणि तर हा गूळ छान मेल्ट होत आहे. हा गूळ पूर्ण छान मेल्ट झाला की ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत तीळ. माफ करा, सर्वात आधी आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत चण्याची जी पावडर घेतलेली आहे ती. हे चिपकून मकाने आले चम्मचला. सो गॅस बंद करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया सूर्यफुलाच्या बिया. हे छान मिक्स करून झाल्यावरती आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया उप्स मकाणे आणि तीळ. हलके हलके हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि वाटल्यास थोडासा गॅस चालू करून स्लो फ्लेमवरती, हा गॅसचा टेम्परेचर आहे तो स्लोच ठेवायचा, फास्ट नाही करायचा. आणि हा गूळ मस्तपैकी छान सर्व मकाण्यांना लागलं पाहिजे आणि हे मकाणे छान असे डुबले पाहिजेत <laughs> गुळामध्ये. गॅसची फ्लेम आहे ती मी हलकी चालू करून घेतलेली आहे आणि थंड झाल्यानंतर छान सुटसुटीत होतात होतात बरं. आत्ता हे गरम आहेत. सिंगल सिंगल पीस होतो पूर्ण एक एक मकाना.
ही रेसिपी तुम्हाला रोज बनवायची गरज नाही. हे तुम्ही आठ दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता बरणीमध्ये. रोज बनवण्याची काहीच गरज नाही. जसे जसे थंड होतील तसे हे सुटसुटीत होतात. ए तर आजची ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता त्या बा तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. खूपच उपयुक्त अशी ही रेसिपी आहे, नक्की करून बघा एकदा. चला bye bye, tata, take care.